आत्ताच्या काळात कलियुगात खूप सारी हरवलेली लोक आहेत, ज्यांना त्यांच्या जीवनात काही करता आलं नाही आणि त्यांची इच्छा आहे की समाजात दुसरं कोणी काही करू नये, म्हणून कोणतंही काम करायला घेतलं की लोक म्हणतात हा सगळा नशिबाचा खेळ आहे, तुमच्या भाग्यात असेल तर तुम्हाला भेटल, काही वाईट घडलं तर ती कर्माची फळं आणि चांगलं झालं तर त्याचं भाग्य, चांगलं झालं तर तो लकी आहे असं म्हणतात. पण खरंच आपलं भाग्य, कर्म, लक एवढं महत्वाचं आहे का? आणि जर सगळं त्याच्यावरच अवलंबून असेल तर एवढे प्रयत्न करायचे तरी कशासाठी? निवांत राहून जे भेटेल ते घेऊ, असे अनेक प्रश्न मनात असतील तर या व्हिडिओमध्ये आपलं भाग्य, नशीब किती महत्वाचं आहे ते पाहू. तुकाराम महाराज म्हणतात, व्यवसायानिमित्त फळ देत असे संचित. आपण जे काही करतो ते फक्त आणि फक्त कामाचं निमित्त आहे, त्याचं फळ मात्र आपलं संचित म्हणजे कर्मानुसार मिळतं. बघा ना, जगात तुमच्यापेक्षा कित्येक पटीने कमी मेहनत करणारे लोक आहेत. त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की यांना हे सर्व कसं मिळू शकतं, त्यांच्यापेक्षा जास्त तर कष्ट मी करतोय, मेहनत मी घेतोय, पण मला मात्र काहीच भेटत नाही आणि त्याला सगळं हे फुकट मिळतं. तर ही सर्व असतात कर्माची फळं. पण खरंच जीवनात सगळं कर्मावर, भाग्यावरच अवलंबून असते का? तर नाही. जो आपला पुरुषार्थ आहे, प्रयत्न करण्याची ताकद आहे, याच्यावर हे सगळं अवलंबून असतं आणि त्यात थोडा भाग हा भाग्याचा असतो. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, जर आपल्याला धन मिळणार असेल तर छोट्या काडीने माती बाजूला केली तरीही मिळेल, आणि जर मिळणारच नसेल तर काहीही केलं तरी मिळणार नाही. त्यामुळे प्रयत्न हे नेहमी चांगल्या मनाने करायला हवे. जो कधीच कोणाच्या वाईटावर टपून नसतो, सर्वांसाठी चांगला विचार करतो, तो माणूस आपलं भाग्य नियंत्रित ठेवू शकतो. म्हणून जर चांगले कर्म केले तर भाग्य निश्चितच चांगले घडणार. जर उद्या कोणी आलं आणि म्हटलं की हा सगळा नशिबाचा खेळ आहे, हा सगळा भाग्याचा खेळ आहे, तर त्याला सांगायचं की नशीब आणि भाग्य हे चांगले कर्म करून मिळवता येऊ शकतं. म्हणून मागं काय केलं आहे, काय कर्म केले आहेत याची देवाकडे माफी मागून नवीन सुरुवात करा. चांगलं काम करा, नामस्मरण करा, मग बघा कसं तुमचं भाग्य चांगलं होतंय ते. जीवनात तुम्हाला सर्व काही चांगलं भेटो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. म्हणून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.